बदलापूर अत्याचार प्रकरणाचा खटला उज्ज्वल निकम लढणार, गिरीश महाजन यांची मोठी माहिती. बदलापूरमधील एका नामांकित शाळेत शिकणाऱ्या दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार झाल्याच्या घटनेनं महाराष्ट्र हादरलेला आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळलेली आहे आणि या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेण्या 12 तास उशीर केल्याचा आरोप केला जात आहे आणि या घटनेचे तीव्र पडसाद बदलापुरात उमटताना दिसत आहेत. गेल्या 8 तासांपासून बदलापूरहून कर्जतच्या दिशेने जाणारी रेल्वे वाहतूक ठप्प आहे. आता जिल्हाधिकाऱ्यांपासून अनेक बड्या अधिकाऱ्यांनी बदलापूर रेल्वे स्थानकावरील आंदोलकांना आंदोलन मागे घेण्याचं आवाहन केलंय, पण आंदोलक ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाहीत. आंदोलकांचा आक्रोश पाहता राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी गिरीश महाजन यांनी या प्रकरणी एक मोठं वक्तव्य केलंय. बदलापुरात झालेल्या घटनेबद्दल जेवढा तुमच्या मनात राग आहे तेवढा आमच्या मनातही आहे. चर्चेतून विषय सुटत असतो. इथे कोणाची लीडरशिप नाही आहे, कोणी कोणाचं ऐकत नाही. तरुण आहे, त्यांचा राग योग्य आहे, पण रेल्वे बंद करणं हा पर्याय नाही. SIT नेमली आहे, फास्ट ट्रॅकमध्ये हा खटला चालवणार आहेत. उज्ज्वल निकम यांना आम्ही हा खटला चालवायला देणार आहोत, अशी माहिती गिरीश महाजन यांनी दिलेली आहे.
मात्र आंदोलन करता अजूनही त्याच भूमिकेवर ठाम.
मला वाटतं चर्चेतून विषय सुटत असतो, पण हे आंदोलन असं आहे की इथे कोणाची लिडरशिप नाही आहे, इथे कोणाची लिडरशिप नाही, कोणाशी बोलावं, कोणी कोणाचा ऐकत नाहीये.
हे लाईट बंद कर रे.
तरुण आहेत, त्यांचा राग हा साहजिक आहे, योग्य आहे, पण त्यावर रेल्वे लाईनच बंद करून ठेवायची हा त्यावर इलाज नाही मला असं वाटतं. आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केली की प्रशासनाने आपल्या सगळ्या मान्य मागण्या केलेल्या आहेत. SIT नेमलेली आहे, पोलीस अधिकाऱ्यांना सस्पेंड करण्यात येते, शिक्षकांना, शाळेचे मुख्याध्यापक आहेत, दोन शिक्षक आहेत, त्यांना आपण त्या ठिकाणी सस्पेंड केलेलं आहे. फास्ट ट्रॅकमध्ये टाकलेला आहे. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची आपण त्या ठिकाणी नियुक्ती करतोय आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅकमध्ये टाकून ही केस कोर्टामध्ये चालवून जो हा नराधम आहे, जो अपराधी आहे, जो आरोपी आहे, त्याला लवकरात लवकर आपण शिक्षा देणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.